नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई या संघटनेच्या पनवेल तालुका अध्यक्षपदावर साप्ताहिक Vedh Vikasache संपादक सुनील पाटील यांची निवड. पनवेलसह रायगड जिल्ह्यातून प्रकाशित होणारे साप्ताहिक Vedh Viksacha या वृत्तपत्राचे संपादक सुनील पाटील यांची महाराष्ट्र राज्य मुंबई पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा क्षेत्रात नेहमीच अग्रेसर असणारे आपल्या वर्तमानपत्र, यूट्यूब आणि पोर्टलद्वारे सर्वसामान्यांचा आवाज शासन दरबारी पोहोचविण्याचे काम या वर्तमानपत्राद्वारे केले जाते. कोरोना कालापासून ते आत्तापर्यंत शालेय विद्यार्थ्यांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप, कला क्रीडा क्षेत्रातील युवकांना प्रोत्साहित करण्यासाठी सहकार्य, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, दरवर्षी इयत्ता 10वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा, शिक्षकांचा गुणगौरव सोहळा असे विविध कार्यक्रम राबवत असतात. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत संघटनेच्या राष्ट्रीय अधिवेशन चिंचवड पुणे येथे घेण्यात आले होते. यावेळी चर्चा होऊन राज्याध्यक्ष वसंत मुंढे, प्रदेश सरचिटणीस विश्वास आरोटे, कोकण विभागीय अध्यक्ष नितीन शिंदे यांच्या सहमतीने उपाध्यक्ष राकेश खराडे यांच्या अध्यक्षतेखाली सुनील पाटील यांची पनवेल तालुका अध्यक्षपदावर नियुक्ती करण्यात आली. यावेळी आपण सोपविलेल्या जबाबदारीला कोणत्याही प्रकारचा तडा जाणार नाही आणि जी जबाबदारी आपण दिलेली आहे ती जबाबदारी नक्कीच पार पाडली जाईल, असे नवनिर्वाचित पनवेल तालुका अध्यक्ष सुनील पाटील म्हणाले. या कार्यक्रमासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर, रायगड जिल्हा उपाध्यक्ष राकेश खराडे व बहुसंख्य पत्रकार मित्र मोठ्या संख्येने यावेळी हजर झाले होते.